फेसबुक आणि इंस्टाग्राम सारख्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर एक लाखाला पाच लाख तर दोन लाखाला सात ते पंधरा लाख रुपयाची जुनी इंडियन करन्सी देऊ अशा प्रकारे आमिष दाखवून रीलच्या माध्यमातून लुटमार करणाऱ्या टोळीला धुळे तालुका पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक सागर देशमुख यांच्या नेतृत्वात झालेल्या कारवाईत तालुका पोलिसांनी सहा जणांना अटक केली असून पसार झालेल्या अन्य आरोपींचा शोध सुरू आहे. धुळे तालुका पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात अजनाडे हेंकळवाडी गाव परिसरातील काही तरुणांनी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा पुरेपूर उपयोग करून त्याद्वारे लुटमार करण्याचा प्रकार सुरू केला होता. एक लाखाला पाच लाख तर दोन लाखाला सात ते पंधरा लाख रुपयांची जुनी इंडियन सेकंड करन्सी देण्याचा लालच देऊन लोकांना फसवण्याचा धंदा या आरोपितांकडून होत होता. या संदर्भात पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय भंबाडे यांच्या मार्गदर्शनाखाली याबाबत तपास करत असतानाच एका पीडिताच्या तक्रारीनुसार परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक सागर देशमुख यांनी गुन्हा दाखल करत हा तपास स्वतःकडे घेतला. गुन्ह्याच्या तपासात मिळालेल्या माहितीवरून कलीम मॅनेजर भोसले राहणार हेंकळवाडी, भुऱ्या सुदाम भोसले राहणार अजनाडे यांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्या जवळील तीन लाख रुपयांची रोकडही जप्त करण्यात आली आहे. या प्रकारे गुन्ह्याची पुनरावृत्ती झाल्यानं या गावातील परिसरात कोम्बिंग ऑपरेशन राबवून श्यामलाल पवार, अजय भोसले, अल्पेश भोसले, रामदास पवार, गोपाल पवार सर्व राहणार हेंकळवाडी धुळे यांनाही अटक करण्यात आली आहे. अन्य आरोपींचा शोध सुरू असून या आरोपींविरुद्ध धुळे मोहाडी पोलीस स्टेशन, मालेगाव तालुका पोलीस स्टेशन येथे यापूर्वी देखील गुन्हा दाखल असल्याची माहितीही निष्पन्न झाली आहे.
नमस्कार. इंस्टाग्रामवरती <clears throat> reels बनवून एक लाखाचे पाच लाख देऊ किंवा दोन लाखाचे सात लाख रुपये देऊ अशा प्रकारचे लाच दा देऊन इंडियन सेकंड हँड करन्सीच्या नावाखाली लूटमार होत होती. ही लूटमार अजनाळे आणि हेंकळवाडी या गावाच्या आसपास होत होती. यानुसार धुळे तालुका पोलीस स्टेशन येथे दोन गुन्हे रजिस्टर करण्यात आले होते. गुन्हा क्रमांक दोनशे त्र्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस आणि गुन्हा क्रमांक तीनशे चोवीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस या दोन गुन्ह्यांचा तपास करत असताना या अंतर्गत दोनशे त्र्याऐंशीच्या मध्ये दोन गुन्हेगारांना अटक करण्यात आलेली आहे. गुन्हेगारांचे नाव आहेत कलीम मॅनेजर भोसले आणि दुसरा आहे भुऱ्या सुदाम भोसले. तसेच तीनशे चोवीस दोन हजार पंचवीस अंतर्गत एकूण पाच गुन्हेगारांना अटक करण्यात आलेली आहे. श्यामलाल पवार, अजय भोसले, अल्पेश भोसले, रामदास पवार आणि गोपाल पवार. यामधील श्यामलाल भोसले आणि त्याचा बंधू रामदास पवार, सॉरी श्यामलाल पवार आणि रामदास पवार याच्यावरती तीन गुन्हे विविध पोलीस स्टेशनमध्ये रजिस्टर आहेत. हे फरार एका गुन्ह्यामध्ये फरारी आरोपी सुद्धा आहेत. तर यांच्यावरती दरोडा तीनशे दहा दोन अंतर्गत गुन्हा रजिस्टर आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत आणि यांच्यावरती योग्य ती कारवाई होईल. ही पूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक साहेब Shrikant Dhiware, additional S P Kishor Kale आणि S D P O Sanjay Bhambale यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे.